मित्रांनो, तुमची वडिलोपार्जित जमिनीचा हिस्सा जर तुम्हाला तुमच्या नावावर करून घ्यायचा असेल तर आपल्याला ज्या काय जमिनीला जेवढे काय वारस आहेत, मग ते तुमचे भाऊ बहिणी असतील किंवा इतरही ज्यांची नावे वंशावळीमध्ये आहेत, तर ते सर्वच्या सर्व त्या ठिकाणी उपलब्ध असणं अगदी गरजेचं असतं आणि त्याचबरोबर त्यांची संमती असणंसुद्धा महत्त्वाचं असतं. आणि बऱ्याच वेळा असं होतं की बरेचसे जे काय भाऊ आहेत ते त्या ठिकाणी त्याला संमती देत नाही, एक दोन जणं तयार होतात, एक दोन जणं काहीतरी बहाणा करून त्या ठिकाणी निघून जातात. काही काही भाऊ तर असे असतात की ते कुठेतरी लांब राहत असतात, मग ते म्हणतात आम्हाला यायला वेळ नाही, आम्ही मग आहे तसंच चालू द्या, म्हणजे एकंदरीत ते वाटणी करायलाच तयार होत नसतात. मग अशा परिस्थिती असं की कुठलाच भाऊ जर या ठिकाणी वाटणी करायला तयार होत नाही, पण तुम्हाला स्वतःला जर स्वतःची जमीन ही जर त्या ठिकाणी वाटून घ्यायची असेल आणि ती तुमच्या नावावर करायची असेल, तुमचा जो हिस्सा बनतो तो जर तुमच्या नावावर तुम्हाला करायचा असेल, मग भले त्यांची संमती नसू द्या, तर तो तुम्ही कशा पद्धतीनं करू शकता, तर याचीच माहिती मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, मी या व्हिडिओमधून तुम्हाला अशी एक त्या ठिकाणी पद्धत सांगणार आहे की ती पद्धती जर तुम्ही त्या ठिकाणी वापरली तर कुठल्याही भावांची, कुठल्याही वारसदारांची संमती नसताना सुद्धा तुम्ही तुमची जमीन स्वतःचा हिस्सा अगदी गॅरंटेड नावावर करू शकता. तर त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असेल तर जरूर Subscribe करून शेजारील बेलचं बटन दाबा. चला तर मित्रांनो, चालू करूयात हा व्हिडिओ. आता तुम्हाला माहीतच आहे की तुमचे भाऊ, चुलते, वडील किंवा इतर नातेवाईक की ज्यांच्या नावे ही जमीन किंवा त्यांचा हिस्सा त्या जमिनीमध्ये बनतो आहे, किंवा मग जर तुमची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे किंवा मग काही तुम्ही एखादी अशी जमीन आहे की तुम्ही ते एकत्र राहून करताय, जॉईंट प्रॉपर्टी आहे, तुम्हाला तुमचा हिस्सा त्यामधून नावावर करायचा आहे. पण जर बाकीचे चार भाऊ, जसं उदाहरणार्थ तुम्ही जर चार भाऊ आहेत, तुमच्या आजोबांच्या जमीन आहे, वडिलांच्या नावावर केली आहे आणि मग तुम्हाला जर तुमचा हिस्सा नावावर करायचा आहे पण तीन भाऊ तयार होत नाही किंवा दोन होतात, ते उरलेले दोन तयार होत नाही, तर या परिस्थितीत काय करायचं हे माहीत नसतं. आणि मग ज्यावेळेस हे माहीत नसतं त्यामुळे होतं काय की ती वाटणी त्या ठिकाणी होत नाही आणि त्यामुळे बऱ्याच वेळा वाद होतात, कोर्ट कचेऱ्यांच्या त्या ठिकाणी चकरा माराव्या लागतात, बरंचसं नुकसान होतं. आणि त्याच्यात एखाद्या वेळेस असं होतं की चार तीन चार भावांमध्ये जो एखादा भाऊ असतो थोडासा तो त्या ठिकाणी गुंडागर्दी करतो किंवा त्याची पोहोच असते नेत्यांपर्यंत म्हणा किंवा अधिकाऱ्यांपर्यंत पोहोच असते, मग तो काय करतो की जास्तीत जास्त हिस्सा त्याच्या नावावर त्या ठिकाणी ओढून घेतो किंवा जरी व्यवस्थित हिस्सा घेतला तरी रोडच्या साईडला जास्त जागा घेतो किंवा चांगल्या पद्धतीनं तो त्याचा फायदा करून घेण्याचा प्रयत्न करतो आणि चांगल्या क्वालिटीची जास्त क्वांटिटीमध्ये जमीनवर कब्जा त्या ठिकाणी करून घेत असतो. मग आता मी आता मग आपल्याला अशी माहिती त्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो आहे की बाकीचे जरी सर्वजण तयार नसले पण तुमची वैयक्तिक इच्छा आहे की मला माझी जमीन माझ्या नावावर वाटणी करून पाहिजे, माझा हिस्सा माझ्या नावावर मला करून पाहिजे, बाकीच्यांचं तुम्हाला काहीच त्या ठिकाणी संमतीची गरज नसते.
मग आता त्यासाठी सुद्धा एक पद्धत अशी असते की आता तुम्ही सर्वप्रथम याच्यासाठी काय करायचं असतं की जमिनीचे जे काय डॉक्युमेंट आहे, मग तो तुमचा सातबारा असेल, आठ अ असेल, सहा ड असेल, त्याचबरोबर फेरफार पत्रक असेल, तर या सर्व गोष्टी की ज्याच्यामध्ये जमिनीच्या सगळ्या डिटेल त्या ठिकाणी लिहिलेल्या असतात. मग जमिनीच्या डिटेलसहित गट नंबर, खासरा नंबर या सर्व गोष्टी त्याच्यावर असतात. किती वारसदार आहेत, कसे त्या ठिकाणी चेंज होत आलेले आहेत, तर हे फेरफार पत्रकामध्ये तुम्हाला भेटून जातं. तर हे तीन चार डॉक्युमेंट त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या भूमी अभिलेख कार्यालय, तलाठी कार्यालय त्या ठिकाणी घेऊ शकता किंवा तहसील कार्यालयामध्ये तुम्ही काही जो शुल्क आहे तो भरून त्या ठिकाणी घेऊ शकता. आता हे गोष्टी ऑनलाईनसुद्धा मिळू शकतात, पण तुम्हाला सर्टिफाईड कॉपी त्या ठिकाणी घ्यायची जी की कार्यालयामध्ये जाऊन घ्यायची असते. आता काही काही गावांमध्ये तुम्हाला सातबारा असेल, आठ असेल, या गोष्टी तुमच्या तलाठी कार्यालयात सुद्धा उपलब्ध होतात, पण काही ठिकाणी तुम्हाला ते तहसील कार्यालयामध्ये सुद्धा जाऊन घ्यावं लागत असतं. असे दोन ते तीन अगदी महत्त्वाचे जमिनीचे कागदपत्रे सर्वप्रथम तुम्हाला गोळा करायचे असतात. मग आता याच्यामध्ये जे लँड म्युटेशन डॉक्युमेंट किंवा ज्या याला फेरफार पत्रक आपण म्हणतो, तर त्यामध्ये तुम्हाला कळेल की नेमकं तुमच्या आजोबांच्या नावावरनं तुमच्या वडिलांच्या नावावर जमीन आली आहे, जर वडिलांना कुठला भाऊ असेल तर त्यांना किती जमीन गेलेली आहे, त्यानंतर मग तुम्हाला जे काय चार पाच भाऊ आहेत तर अशा सर्व वारसदारांची अगदी प विशिष्ट पद्धतीनं त्याच्यामध्ये नावांची नोंद केलेली असते आणि ज्यावरनं तुम्हाला अंदाज येऊन जातो. मग आता त्याची एक कॉपी त्या ठिकाणी तुम्ही काढायची आहे, तिथं जो काय तो शुल्क भरायचा आहे त्याची कॉपी काढून त्याचा म्हणजे सही शिक्का वगैरे घेऊन अगदी ती सर्टिफाईड कॉपी जी की आपण तिला अगदी कुठल्याही कायदेशीर बाबीमध्ये वापरू शकतो, ती एक कॉपी काढायची आहे. आता तर याच गोष्टींवरनं, याच कागदपत्रांवरनं तुमची वाटणी त्या ठिकाणी होणार आहे. आता त्यानंतर तुम्हाला तुमची वंशावळ त्या ठिकाणी काढून घ्यायची असते. आता वंशावळ ही तुम्ही तहसील कार्यालयातून काढू शकता. आता वंशावळीमध्ये मग तुमचा सर्वप्रथम मूळ पुरुष असेल, मग जसे पंजोबा असतील,
महाकुंभ का मेला लगा है, दस करोड़ लोग आने वाले हैं। अगर मैं सबसे एक एक रुपया भीख मांग लूं तो मेरे पास दस करोड़ रुपया हो जाएंगे।
त्यांचे आजोबा, मग आजोबांना काही भाऊ असतील तर त्यांची नावे येतील, त्यानंतर वडील, मग वडिलांना काय भाऊ असतील त्यांचे नाव भाऊ बहिणी, त्यानंतर तुमचे भाऊ बहिणी, तर अशा पद्धतीनं अगदी डिटेल जो जो पुरुष त्या ठिकाणी आहे तर ती वंशावळीमध्ये प्रॉपर त्या ठिकाणी येऊ शकतं. तर ही वंशावळी तुम्ही तहसील कार्यालयामधून त्या ठिकाणी काढून घ्यायची असते आणि त्याची एक कॉपी बरोबर ठेवायची असते. आणि यानंतर अजून एक डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे असतं तर ते म्हणजे तुमचं स्वतःचं ओळखपत्र, म्हणजे जसं की आधार कार्ड असेल, पॅन कार्ड, त्याचबरोबर रहिवासी दाखला, तर या एक असे पाच सहा कागदपत्र सर्वप्रथम तुम्हाला गोळा करायचे आहेत. आणि ही काग ही जे काही डॉक्युमेंट्स आहेत तर ही जमा क हे घ्यायचे आहेत. एक अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला लिहायचा आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम दुय्यम निबंधकाकडे जावं लागत असतं. मग दुय्यम निबंधकाकडे आता किंवा भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जिथं ज्या काही फेरफार नोंदी होतात अशा कार्यालयामध्ये तुम्ही जाऊ शकता. तर तिथे जाऊन तुम्हाला एक अर्ज करायचा असतो आणि त्याला ही डॉक्युमेंट तुम्हाला जोडायचे असतात आणि त्या अधिकाऱ्यांना पटवून तुम्हाला द्यायचं असतं की माझी अशी कंडिशन आहे, बाकीचे भाऊ बहिणी तयार होत नाही, पण माझा हिस्सा मला मिळाला पाहिजे. मग आता जर तुम्ही व्यवस्थित त्यांना त्या ठिकाणी कन्व्हिन्स जर केलं तर कदाचित तुमचं काम तिथल्या तिथं होऊ शकतं. पण बऱ्याच वेळा असं होतं की दुय्यम निबंधकसुद्धा काय म्हणतात की तुम्ही काय करा, तहसीलदार किंवा सी ओला त्या ठिकाणी भेटून घ्या. मग त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तिथून तहसील कार्यालयाला त्या ठिकाणी जायचं असतं. तिथं तहसीलदारांना एक अर्ज त्या ठिकाणी करायचा असतो आणि त्याला हे डॉक्युमेंट जोडून द्यायचं असतं. तहसीलदारांना तुमची जी काय कैफियत आहे ती त्यांच्यासमोर मांडायची असते. मग मग अशा वेळेस तहसीलदार काय करतात की जर आता मग तिथं जर तुमचे बाकीचे भाऊ जे वारसदार आहेत ते जर उपलब्ध असले तर तुमचं त्याच ठिकाणी तुमची त्या ठिकाणी वाटणी होऊ शकते. पण अशा आता आपल्या कंडिशनमध्ये की तुमचे बाकीचे वारसदार तयार होत नाही तर मग या कंडिशनमध्ये तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित त्यांना सांगायचं आहे. मग तहसीलदार काय करतात की कुठल्या तरी एखाद्या अधिकाऱ्याला याचा आदेश देतात की नेमकं साईटवर जाऊन त्यांची परिस्थिती पाहून यात. मग ते अधिकारी, मग तो दुय्यम निबंधक असेल किंवा इतरच तर कुठला का अधिकारी असेल तर तो जाऊन त्या ठिकाणी तुमच्या जमिनीच्या ठिकाणी त्या ठिकाणी पाहणी करतो, आसपासच्या लोकांना विचारतो, बाकीच्या म्हणजे जबरदस्त एन्क्वायरी त्या ठिकाणी केली जाते आणि मग त्यानुसार त्याचा एक नकाशा बनवून तो तहसीलदारांना सबमिट केला जातो आणि तुम्हाला तुमच्या हिस्स्याची जमीन त्या ठिकाणी मिळू शकते. पण आता मित्रांनो, ज्यावेळेस अधिकारी एन्क्वायरी करायला ज्यावेळेस येत असतो तर त्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येतात. तर ते म्हणजे काय की ज्यावेळेस तो येतो तर त्यावेळेस तो बरीचशी कसून चौकशी करतो सगळ्या भावांची, त्यालासुद्धा सगळ्या भावांची सगळ्या वारसदारांची संमती असल्याशिवाय त्या ठिकाणी पुढे काम होत नसतं आणि त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा हे प्रकरण त्या ठिकाणी लांबतं. पण जर व्यवस्थित पद्धतीने जर केलेलं असेल तर दोन तीन महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही तुमचा हिस्सा त्या ठिकाणी नावावर करू शकता. मग आता हे सांगत असताना याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगायची अशी राहिलेली आहे की जर तुमच्या ज जमीन जर तुमच्या वडिलांच्या नावावर जर झालेली नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. तर यासाठी एक गोष्ट अशी आवश्यक असते की तुमची जी जमीन आहे तर ती आजोबांकडून तुमच्या वडिलांच्या नावावर झालेली पाहिजे. त्याच वेळेस तुम्ही तुमच्या भावांच्या याच्यामध्ये हे वाटणी करू शकता. म्हणजेच तुमच्या वडिलांच्या नावावर आधी त्या ठिकाणी.